नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सातारा जिल्हा परिषदेच्या वाठार निंबाळकर जिल्हा परिषद गण- गटातून फलटण तालुक्यातील वाठार निंबाळकर जिल्हा परिषद गटामधून पैलवान विष्णुपंत लोखंडे यांनी आज जोरदार शक्ती प्रदर्शन करून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी फलटण येथील तहसीलदार कार्यालय या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. अ, या ठिकाणी आपल्या समवेत अ, विष्णुपंत लोखंडे आहेत. अ, काय भावना आहेत तुमच्या उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर?
आज मी अ, उमेदवारी मिळाल्यामुळं मी सगळ्या अ, दादांना, ता- ता- तात्यांना किंवा सगळ्या महायुतीच्या सगळ्या नेते मंडळीला मी धन्यवाद देतो. माझ्या आज एवढा मोठा विश्वास त्यांनी दाखवला, त्याचं नक्कीच मी शंभर टक्के त्याचं करेल, सार्थक करेल.
अ, खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून संघर्ष करत आहात. अ, ढवळगावचे सरपंच म्हणून यशस्वीपणे काम केलेलं आहे आणि त्यानंतर पंचायत समिती गेल्या वेळेस दोन हजार सतराला लढवली, त्या ठिकाणी निसटता पराभव झाला. खचून न जाता पुन्हा एकदा ताकदीने सामोरे जात आहे. अ, काय कन्सेप्ट असतील विकासाच्या तुमच्या?
विकासाचं गे- गेल्यावर बारीनं मला थोडक्यात थोड्या मताने माझा पराजय झाला, पण मी लोकांसाठी भरपूर केलं आहे. गावातल्या किंवा पंचक्रोशीतल्या लोकांसाठी अ, चारा छावण्या पहिल्या बघितलेल्या आहेत. दुष्काळी अ, ज्यावेळी दुष्काळ पडला त्यावेळेला <clears throat> मी सगळे अ, हे करत होतो, कामं करत होतो. आता सुद्धा आरोग्यात आरोग्याचा जो विषय आहे, आरोग्याविषयी सुद्धा थोडं शैक्षणिक शैक्षणिक असेल किंवा क्रीडा, ह्या सगळ्या मी प्रयत्न चांगल्या पद्धतीने करेल.
अ, ग्रामीण भागातलं तुमचं ढवळगाव आहे. मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांना त्या ठिकाणी आणलं होतं. अ, त्यावेळेस खऱ्या अर्थाने अ, तिथून पुढे तुमची राजकीय कारकीर्द भरत गेली.
हा का आपलं त्यावेळेला मी सरपंच होतो आणि मी दादांना एक अ, इच्छा व्यक्त केली होती की बाबा अ, मुख्यमंत्री आमच्या गावात येतील का असं विचारलं, तर त्या त्यावेळेला दादांनी ती इच्छा म्हणली तुझी पुरी करतो आणि ढवळला अ, मुख्यमंत्री आणलं. त्यामुळं गाव आमचा अख्खा भाग परिसर खुश झाला होता त्यावेळेला.
अ, खरं तर दोन हजार सतरा साली संपूर्ण तालुक्याला हळहळ लागली होती की विष्णुपंत लोखंडे यांचा पराभव झाला, मात्र खचून न जाता पुन्हा ताकदीने तयारी केली. अ, कशा प्रकारे संघटन करत गेला युवकांचं?
त्यावेळेला थोड्या मताने माझा पराजय झाला, पण मी काय ते खचून नाही गेलो. मी लोकांचा जनसंपर्क ठेवला, लोकांच्या अडीअडचणीत सहकार्य केलं, अं, मुलांना सहकार्य केलं. त्यामुळे काय माझं आणि कंटिन्यू मी आज पंधरा वीस वर्ष अं, समाजसेवाच करतोय.
अ, खरं तर उमेदवारीसाठी संघर्ष करावा लागला तुकाराम शिंदे आणि तुम्हाला संघर्ष करावा लागला, मात्र हा पेच प्रसंग जिल्हा परिषदेला तुम्हाला संधी दिली, तुकाराम शिंदेला पंचायत समितीला संधी दिली. अ, दादांनी चांगल्या प्रकारे हा पेच प्रसंग सोडवला.
हा, दादांनी चांगला तो प्रश्न हँडल करून वरिष्ठांनी विश्वास दिला. आता आम्ही मिळून एकत्र येऊन जोमानं काम करणार.
अ, प्रचाराची रणनीती कशी असणार तुमची नेमकी?
अजून आम्ही बसणारे सगळे आणि बसून आम्ही ते ठरवणार.
आणि प्रचाराचा नारळ कधी तुमचा असणार?
नाही, बघू आता सगळ्यांच्या विचारानं, तात्यांच्या, दादांच्या, सगळ्यांच्या विचारानं एक दिवस ठरवून ठरवू.
अ, कुस्तीसाठी तुम्ही खर तर योगदान खूप दिलेलं आहे. अनेक जिल्हास्तरीय असतील, तालुकास्तरीय कुस्ती असतील किंवा डवळमधील पैलवान घडवण्यात मोलाचा वाटा झालाय तुमचा.
मी कुस्त्याविषयी दरवर्षी मी एक मैदान मोठं ठेवतो किंवा ज- तालुका जिल्हा लेवलच्या कुस्त्या जर अ, मिळाल्या तर ते चाचण्या पण मी घेतो. मुलांना एक त्याच्यातून प्रेरणा मिळावी, त्या मुलं त्याच्यात वाय थोडे अ, कुस्त्यात येतात, याचा आवड निर्माण व्हावी म्हणून मी दरवर्षीच घेतो.
प्राचीन आचार्य नॅशनल.
हं.
नक्कीच आपण पाहू शकता, सातारा जिल्हा परिषदेच्या वाठार निंबाळकर जिल्हा परिषद गटामधून युवा नेतृत्व विष्णुपंत लोखंडे यांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. दोन हजार सतरा साली या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या खरं तर त्यावेळेस राष्ट्र राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी वाठार निंबाळकर पंचायत समिती गणामधून उमेदवारी केली होती. मात्र निसटता पराभव त्या ठिकाणी झाला. खचून न जाता त्यांनी पुन्हा एकदा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली युवकांचे संघटन केले आणि या ठिकाणी उमेदवारीसाठी आपलं नाव त्या ठिकाणी पात्र ठरवलं. गेल्या अनेक वर्षांपासून राजकीय असेल, सामाजिक क्षेत्र असेल, कुस्ती क्षेत्र असेल, त्याचबरोबर लोकांच्या सुखदुःखामध्ये विष्णुपंत लोखंडे धावून जातात आणि संपूर्ण तालुक्यामध्ये त्याने आपलं वेगळे नाव या ठिकाणी निर्माण केले आहे. आज ताकदीनिशी त्यांनी शक्ती प्रदर्शन करत या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटण युट्यूब चॅनलसाठी तहसीलदार कार्यालय फलटण.